नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, farmer ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र आता सर्व शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणार आहे. याच farmer ID कार्डसाठीच म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी जवळपास सर्व शेतकऱ्यांनी फॉर्म भरले होते, नोंदणी केली होती. तर नोंदणी केल्यानंतर आता आपले farmer ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र आपलं स्वतःचं तयार झालं आहे का नाही हे ऑनलाईन आपण आता एका मिनिटामध्ये पाहू शकतो. तर आपलं farmer ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे तयार झालं आहे का नाही हे मोबाईलवरून एका मिनिटामध्ये कसं पाहायचं याची स्टेप बाय स्टेप सविस्तर प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही आपल्या मोबाईलवरून आपलं farmer ID card तयार झालं आहे का नाही हे पाहता येईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ॲग्रीस्टॅकची वेबसाईट ओपन करायची आहे. आता ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटची मी लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर फक्त क्लिक करा, तुमच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीची ॲग्रीस्टॅकची वेबसाईट आलेली दिसेल आणि अशा प्रकारचा लॉग इनचा विंडोसुद्धा आलेला दिसेल. तर आपल्याला इथे लॉग इन करायचं नाही आहे. मी इथे हायलाईट करतो, इथे तीन लिंक दिलेले आहेत, dashboard, check enrolment status and log in with CSC अशा तीन लिंक आहेत. त्यापैकी मधली जी लिंक आहे चेक एनरोलमेंट स्टेटस, या मधल्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. चेक एनरोलमेंट स्टेटस या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर स्टेटस चेक करण्यासाठीची नवीन पेज ओपन झालेले दिसेल आणि स्टेटस चेक करण्यासाठी आपल्यासमोर दोन ऑप्शन आहेत, एक आहे एनरोलमेंट ID आणि एक आहे आधार नंबर. तर सोपी पद्धत जी आहे ती आपल्या आधार नंबरच्या साहाय्याने आपण आपल्या शेतकरी ओळखपत्र तयार झालं आहे का नाही याचं स्टेटस पाहू शकतो. तर इथून आधार नंबरच्या समोरचा जो सर्कल आहे त्याला टिक करायचा आहे आणि खाली आता आधार नंबर टाकण्यासाठी आपल्यासमोर एक रकाना आलेला दिसेल. आधार नंबरच्या रकान्यामध्ये आपला आधार नंबर व्यवस्थित टाकून झाल्यानंतर त्याच्याच खाली चेक असं एक बटन दिसतं, या चेक बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. चेक या बटनवर क्लिक केल्यानंतर या चेक बटनच्याच खाली आपली सर्व माहिती आलेली दिसेल. तर आपला आधार नंबर, त्यानंतर सेंट्रल ID आणि त्याच्याच खाली ॲप्रुव्हल स्टेटस आहे. या ॲप्रुव्हल स्टेटसमध्ये जर ॲप्रूव्ड असा आला असेल तर म्हणजेच आपलं farmer ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र आपलं तयार झालेलं आहे आणि जर पेंडिंग असा असेल तर आपलं farmer ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र तयार झालेलं नाही. त्याच खाली आपलं फार्मर नेम आहे, आपण कधी एनरोलमेंट केले ती सर्व तारीख आपल्याला डिटेल्स दिसते. तर अशा पद्धतीने आपलं farmer ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र तयार झालं आहे का नाही हे एका मिनिटामध्ये आपण आपल्या मोबाईलच्या साहाय्याने पाहू शकतो.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.